एक रुपया नव्हता, ते लोक मी शिर्डीला नेऊन त्यांचे बायपास करून आजही जिवंत व्यवस्थित चांगले फिरताय.
वाह! समस्या हाताळताना तुमचा जो संचालक आणि सभापतीचा अनुभव आहे, तो थेट कसा उपयोगी होईल?
दोन हजार सात ते सातला बाजार समितीला बिनविरोध नगरसेवक झालो, बिनविरोध अं, संचालक झालो आणि बिनविरोध तिथं मी उपसभापती झालो दोन हजार सातला.
हं. संचालक. हं.
त्यानंतर अं, तिथं जो कामाचा मी धडाका धरला आणि त्या माध्यमातून माझी सगळ्या मंत्री महोदयांशी भेटी होणं, प्रत्येक पक्षाचे जरी बदल सरकार बदलत असलं तरी त्या त्या पक्षाचे जाऊन कामं करणं, त्या पक्षातून त्या लोकांकडून काहीतरी मार्केटला घेणं किंवा शेतकऱ्यांच्या काही अडचणी अडचणी असतील, नागरिकांच्या काही अडचणी असतील, तर असे बरेच कोणाचं बायपास करायचंय, कोणाकडे पैसे नव्हते, असे लोक आता आहे ते जो लोक स्वतः तुमच्या पुढे येऊन कधीतरी सांगतील का ज्यांच्याकडे एक रुपया नव्हता ते लोक मी शिर्डीला नेऊन त्यांचे बायपास करून आजही जिवंत व्यवस्थित चांगले फिरताय.
हं, हं. वाह!
त्यांचे वाल टाकून त्यांना क्लिअर कट करून घेतलेले. जयंतराव ससाने होते तिथं अध्यक्ष, माजी आमदार, त्यांना भेटून मी त्यांना तिथून ते काम करून घ्यायचो.
हं. हं.